पंढरपुरात आपलं स्वागत आहे. पंढरपूरमध्ये आगमन झालेलं आहे आता.
दिवाकर गाडवे, दिवाकर गाडवे, तुम्ही ऐकत असाल तर तुमचे समोर थांबून आहे.
या लाईव्हला. या लाईव्हला, या या या.
चालत राहा, चालत राहा. पुढे नसेल, पुढे मध्ये थांबू नका. चला, थांबू नका, चला इथे. चला, पुढे चला, पुढे चला माऊली, पुढे चालत राहा. माऊली, पुढे चालत राहा. रस्त्याच्या कडेला कुणी बसू नका. चला, पोलिसांना सहकार्य करा. माऊली, पुढे चालत राहा. गर्दी करू नका, पुढे चालत राहा.
तिला आपण बघत होता तुम्ही.
चला माऊली, पुढे चला, चालत राहा.
नमस्कार.
गेट समोर कोणी उभा राहणार नाही.
पंढरपूरमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चल सारिका, उठ. रुक्मिणी द्वार बघा ते.
थांबा ना. नाही थांब.
हे कुठे आहेत? ओ ए सारिका. मी काय म्हणते, तंबाखूच्या नादात अजिबातची माणसं सोबत आहेत का नाही ती बघायची, हा? तिथं जाऊन माघारी आले मी.
चाय पेलो होतो ना, तोंड कसलं तरी खराब झालं.
बरं, या आता मग आम्हाला भेटा तुम्ही. तिथवर जाऊन परत माघारी आले मी. पंढरपूरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
हे आई आल्याच नाही ना? हो हो.
हा हा गेला बघा व्हायरल मध्ये आताच आपला 65 झालेला आहे.
हा हा माऊली गेले.
तिथं बघा आकडा, आकडा बघा मोबाईल मध्ये हो.
हा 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 हा, बोल ना मग.
रुक्मिणी द्वार बघा हे. पंढरपूर मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. रुक्मिणी द्वार आहे. हो.
मध्ये गेले वरी धर, वाय वरी धर.
हा. पंढरपूर मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे विठू माऊलीच्या नगरीमध्ये. बघा विठू माऊलींचं मंदिर हे बघा.
माऊली पुढे चला, माऊली, माऊली पुढे चालत राहा.
विठू माऊली, विठ्ठल रुक्माई बघा. विठ्ठल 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 मंदिर बघा.
माऊली तिकडून चला.
विठू माऊलीच्या नगरीत आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
पुढे चालत राहा माऊली, माऊली पुढे चालत राहा. चला माऊली.
घरी बसल्या सगळ्यांना मंदिराचं दर्शन होते, विठू माऊलीचं दर्शन होते,
मंदिर.
विठू माऊलीचं दर्शन होते बघा सगळ्यांना.
या सर्वजण दर्शन घ्यायला. प्रदक्षिणा घेतोय, प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा चालू आहे.
हा, प्रदक्षिणा चालू आहे, दर्शन घ्यायला या सर्वजण. कमेंट करा सर, कमेंट करा सर्वांनी.
आत्ताच आगमन झालेलं आहे आमचं.
लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा.
फटाफट फटाफट फटाफट.
कमेंट टाका. प्रदक्षिणा घेतात बघा लोक सगळे मंदिर
या लाईव्हला सगळे प्रदक्षिणाचे हे चालू आहे.
माऊली पुढे चला, माऊली आपण पुढे चालत राहा.
अस्सलाम वालेकुम.
बोला बोला, बोलत राहा, बोलत राहा.
गाव कोणते आहे? आमचं गाव लातूर आहे, पण आता सध्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापाशी आहोत आम्ही.
पंढरपूरला आलोय.
हा, पंढरपूरला आलेलो आहोत. प्रदक्षिणा चालू आहेत. आत्ताच गेली प्रदक्षिणाची लाईन आहे बघा. या लाईनला सगळे विठू माऊली. थोडा नेटवर्क इश्यू आहे इथं.
विठू माऊलीच्या नगरीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विठू माऊलीच्या नगरीमध्ये प्रदक्षिणा चालू आहे आपल्या. इथं रेंज नाहीये.
गोल गोल फिरायला लागले.
हा, रेंजच नाही. विठू माऊलीच्या नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आले बघा ज्ञानेश्वर माऊली पंढरीमध्ये. कुठं थांबताय?
गेलो कुठे?
आज पांडुरंगाच्या दारी हे बघा. स्वागत आहे या लाईव्हला. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
सर्वांनी आपला जयघोष
विठू माऊलीचं मंदिर आहे.
हात वर करायचा माऊली, सर्वांनी हात वर करायचा आहे. सर्वांनी हात वर करायचा आहे. माऊली, माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. कुठं? मग तुम्ही एका जागा माझ्या मनात नका गेलात, मला तेच करायचं.
तुझ्या ह्याला काय लाईव्ह मारत होता तुझ्या ह्याला?
कोण लाईव्ह?
पाठीमागून.
कधी?
हा.
ते सारिका.
भगवान की.
मी सारिका
चला माऊली, चालत राहायचंय, चालत राहायचंय. फोटो सेल्फी काढणारे, फोटो काढणारे एका जागेवर थांबत राहायचं नाही, अन्यथा मोबाईल घेतला जाईल.
मंदिर आहे बघा. पारणं फिटतंय का नाही?